नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप. माझ्या असे अनेक सबस्क्रायबर्सला अजून माहिती नाही की लोक या विहिरीच्या अनुदानावरती लाखो रुपये कमवतात, तर कसे कमवतात? तर बघा, पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, जास्त वेळ घेणार नाही. आणि सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, कारण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळत जाईल. चल बघा आणि व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. चला तर शेवटपर्यंत बघा आणि अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. बघा मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊ नका, कारण ग्रामसेवक तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगेल की नाही हे मी तुम्हाला नाही सांगू शकत. तुम्ही जवळच्या तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे पंचायत समिती असते त्या ठिकाणी जाऊन जे कृषी विस्तार अधिकारी असतात तिथे जाऊन माहिती घेऊ शकता, किंवा संबंधित शिपाई जे असतात पंचायत समितीचे तिथे जाऊन त्यांना विचारू शकता, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. आणि बेस्ट वे आणखी एक मार्ग आहे, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन सायबर कॅफेवर जाऊन फॉर्म भरणे. बघा मित्रांनो, हे जे असे विहीर अनुदान असते किंवा मग जे आपण शेतात विहीर खोदतो याच्यामुळे आपल्याला शेतासाठी मदत होतेच, परंतु जे सरकार आपल्याला पैसे देते त्या पैशालासुद्धा हातभार आणि मदत आपल्याला लागते मित्रांनो. आणि ह्या ज्या गोष्टी आहे अजून महाराष्ट्रातल्या 90% लोकांना माहिती नाही, की फक्त 10% लोक या योजनांचा वापर करून आपला फायदा करून घेतात. तर माझी इच्छा आहे की सर्व लोकांना अशा गोष्टी माहिती झाल्या पाहिजे आणि त्यांचा फायदा घेतला पाहिजे. तर ताबडतोब लवकरात लवकर पंचायत समितीमध्ये जाऊन किंवा ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही अशा योजनांचा फायदा घ्या अशी माझी इच्छा आहे, ठीक आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला काही अडचण आली तर हक्कानं कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ संपल्यानंतर आपलं चॅनल एक वेळ ओपन करा आणि चॅनल बघा आपलं एक वेळा, त्यातून तुम्हाला नक्कीच तुमच्या उपयोगाचं काहीतरी व्हिडिओ कंटेंट सापडेल, ठीक आहे. चला तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवरील जे शेतकरी ग्रुप आहेत, जे गोरगरीब आहेत त्यांना शेअर करा, शेतकरी मित्रांना. आणि तुम्ही शेतकरी असाल तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ होईल. चला तर मित्रांनो, काही अडचण असली तर मला कमेंट करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, नेहमी आनंद राहा.